केंद्रीय मंत्री व नागपूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नितीन गडकरी आणि रामटेकचे महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यापूर्वी नागपूर शहरात मिरवणूक काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. संविधान चौकातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बख्त बुलंद शहा चौकात गोंड राजे बख्त बुलंद शहा यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. संविधान चौकातून मिरवणूक निघाली असून आकाशवाणी चौकात नितीन गडकरी जनतेला संबोधित करणार आहेत. मिरवणुकीत भारतीय जनता पक्षासह राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, रिपब्लिकन पक्ष गट, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले आहेत. यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे नेते प्रशांत पवार, लोक जनशक्ती पार्टीचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष सतीश लोणारे देखील उपस्थित होते. कहो दिल से नितीन गडकरी फिरसे असं म्हणत नागपूर भाजपतर्फे नितीन गडकरींना तिसऱ्यांदा खासदार करण्याचा निर्धार करण्यात आलाय. त्यात आता नितीन गडकरी यांनी देखील आपली जोरदार तयारी केल्याचं चित्र आहे. अशातच आज 27 मार्चला गडकरी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नितीन गडकरी तमाम नागपूरकरांना या रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. सोबतच मी कुठलेही वाहन पाठवणार नाही अशी तंबी देखील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिली होती. असं असताना आज नागपूरच्या संविधान चौकात स्वयंस्फूर्तीनं हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागपूरकर रस्त्यावर उतरले.